तुला पावसात भिजताना पाहून ग मी आलो या छत.
पण ऍक्च्युअली सांगायला गेलं तर इकडचं व्हेज आहे, इकडचं नॉनव्हेज आहे. सर्वात जास्त खाणार आहे नॉनव्हेज आणि सर्वात जास्त व्हेज खाणार आहे. <laughs> लगेच कमेंट येणार आहे तुमचे. सो श्रद्धा तुम्हाला सर्वांना माहिती असेल,
आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स तुम्ही बघू शकता.
मोबाईल भेटलेले असं वाटतंय चला.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या आलोक यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, भरपूर महिन्यानंतर, मला वाटतंय एक महिन्यानंतर आता परत ब्लॉग चालू करतोय. तर ब्लॉग चालू करण्याचं कारण एकच आहे, आज आहे माझा स्वतःचा Birthday आणि मी ब्लॉग चालू केला आहे. आणि आज आलेलो आहे मुंबई कोपरखैरण्यामध्ये. आता रात्रीचे वाजलेत पावणे बारा, अजून पंधरा मिनटं आहेत Birthday साठी. सो आलेलो आहे आणि इकडे बघू शकता हॅलो मित्र आलेले आहेत. तर
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
Celebration चालू करूया इथे. तर आपला पहिला केक असणार आहे इथे आपल्या कोपरखैरण्यामध्ये. आपल्या भाऊ लोकांनी केक वगैरे आणलेला आहे. सो चला केक वगैरे कट करतो आणि भेटतो. चला.
चारों तरफ है मेरे ही चर्चे, होठों पे है बस मेरा नाम. रंगों भरी सुबह मेरी, मस्ती में डूबी है मेरी शाम. छोटी कहानी सच लगे आवारे.
सो गाईज, आता सर्व Celebration वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता आलेलो आहे. हॉटेल वगैरे शोधत होतो पण हॉटेल वगैरे कुठे भेटलं नाही. तर आम्ही आता आलेलो आहे खायला. आणि खायला काय आलं असेल तुम्हाला दाखवतो. <laughs> याला काय आलं, याला काय आलोय. सो इकडे बघू शकता स्नॅक्स. स्नॅक्सला काय आलोय, आपला सँडविच खायला आलोय. आणि एवढे जण आम्ही तिघ जण, मी चौथा. आणि रात्री साडेबारा वाजून गेलेत आणि आम्ही आता सँडविच खायला आलोय. सो एवढे हुशार आहे आम्ही. चला आता खातो सँडविच वगैरे, डायरेक्ट घरी जातो. नेक्स्ट डे डायरेक्ट तुम्हाला सकाळी भेटतो. So good night.
Day two.
मित्रांनो, आता सेकंड डे मॉर्निंग चालू झालेलं आहे आणि मी ऍक्च्युअली आता तुम्ही बोला असाल डायरेक्ट ब्लॉग चालू केला दुसऱ्या दिवशी. तर आता मी चाललेलो आहे गोरेगावला आणि बाहेर भरपूर गर्दी आहे. आई शपथ काहीच तुम्हाला दाखवतो. जस्ट मी ब्लॉग चालू केला आणि इथे बघू शकता भाजीचा ट्रक आहे ना पलटी झालेला आहे, बघू शकता. हा बघा, Oh my, भरपूर मोठा ट्रक पडलेला आहे गाईस. तो त्यामुळे आता समजलं एवढी गर्दी होती का, एवढं ट्रॅफिक का होतं ते. आणि एवढा वेळ झाला, अर्धा तास होऊन गेलाय. गोरेगावला निघालोय. इकडे आपली ताई आहे, बघू शकता. आणि हे आमचं छोटस हुशार बाळ. हाय कर सई, से हाय हाय.
Say hi, say hi. हाय बोल. आम्हाला झोप आली.
आम्हाला झोप आले भरपूर, त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही आता. सो चला. आणि इकडे आमचे पप्पा बसलेत, हवा खातायत. मी एकटाच आहे मध्ये, गरमीने हालत खराब होते. आता येते हवा व्यवस्थित. सो चला आता जाऊया डायरेक्ट गोरेगावला घरी आणि भेटतो मला.
Two hours later.
साईज घरात आलेलो आहे आणि तिच्यासाठी एक कॅडबरी मगाशी आणली नव्हती. आणि आमची शाळा आलेली आहे इकडे. शाळा हाय कर, हाय से हाय, लवकर लवकर. चप्पल काढते तू
बरोबर, तर हाय तर कर, हाय तर कर, हाय.
काय? हो, काय शिकवलं? एक चॉकलेट कोणाला पाहिजे? मला मला नाही भेटणार. ऐ, कादंबरी. मित्रांनो, आता आम्ही आलेलो व्हिडिओ काढायला, म्हणजे शूट जरा केलं, फोटोशूट वगैरे पण काढलाय. सो आता आलोय व्हिडिओ काढायला, तर व्हिडिओ वगैरे सर्व काढून झाले. आणि आपले वर्गातले मित्र, आमचे लास्ट बेंचर, आमचे संघटना हे बघा अध्यक्ष.
ए चुप बे.
विषय खोल भावांनो,
नो आपला जिगरी वर्गातला एकदम करण भाऊ आपला करण. सो लय आपला जिगरी माणूस आहे. आणि <laughs> म्हणजे मला वाटतं आठवीला जेव्हा वर्गात आलो ना, त्याच्या नववीला आठवीला वयला आलो तेव्हापासूनच भाई मित्र बनला.
मर्द माणूस. नववीला नाही, आठवी आठवीला आठवीला
त्याच्यानंतर काहीतरी वर्ग चेंज केला दोघांनी पण दहावीला
नुसतं कबड्डी, फक्त कबड्डीसाठी भावांनो, बाकी काही नाही.
कबड्डीसाठी भावनो, बाकी काय नाही. आणि फुल धमाल केली. त्यानंतर काय विषयच खोल, एवढे मग मित्र झालो की एका एका बेंचवर आम्ही तिघं तिघं बसायचो. असं आमचं मैत्री होती त्यावेळी. आणि आमचा ठरलेला असायचं शेवटून तीन नंबर बेंच फिक्स असायचा आमचा. म्हणून आम्ही म्हणजे स्क्वॉड होता एक प्रकारे पबजीचा सारखा असा होता.
तेव्हा पबजी नव्हता.
पबजी नव्हता आमच्याकडे, पण कबड्डी होता त्यावेळी. असा आमचा रांगडा खेळ होता, त्यामुळे मजा यायची आम्हाला खेळायला वगैरे पण. सो चला आता भावाला तर भेटवलो. आणि इकडे आपली बहीण वगैरे आहे, इकडे फोटो बिटो काढायला. आपला करण भाऊचा मित्र इकडे. सो आता व्हिडिओ वगैरे काढतो, आता जर फोटोशूट करतो भावासोबत. भरपूर दिवसानंतर भेटतो भावाला, असं पण नाही. सो चला भेटूया लेट.
मग जरा जाळण दूर काढूया.
<laughs> जाणून दूर सगळं करूया, चला.
बघ मोसम आला हा फिलिंग वाला, मजा नाही लांब लांब राहून ग. तुला पावसात भिजताना पाहून ग, मी आलो या छत्री घेऊन ग.
सो गाईज फायनली आता बारा वाजत आलेले आहेत, दिवस संपत आलेला आहे. तर आता Celebration वगैरे सर्व काय बघू शकता, मागे सर्व रेडी वगैरे झालेले आहेत. आणि आपल्या Birthday गर्ल बघू शकता, <laughs> इकडे Birthday गर्ल आहेत आपल्या. सो सगळी फॅमिली इकडे जमा झालेले आणि अर्धे बाकीचे बाहेर आहेत, पप्पा भाऊजी सगळे दोन भाऊजी बाहेर आहेत. सो आता बसतो इकडे केक कटिंगला. इकडे आपले लाईव्ह सांभाळणारे इकडे बसलेले आहेत, छोटे रजिस्टार घरातले आकांक्षा उर्फ इट संकपाळ, तुम्ही ओळखतच असाल ह्या चेहऱ्याला. आणि इकडे आपले दुसरे व्हिडिओग्राफर आपले सुशांत बबन माने. <laughs> सो गाईज चला आता देतो आमच्या भावांकडे आमचा सुखरूप मोबाईल आमचा देतो यांच्याकडे. जाऊ दे गाईज, फुगा फुटलेला आहे, मी बसतो आता. सो हे धर,
चला करा सुरू ओवाळायला.
फोटो बिटो काढले नाही तर टिक्का लावू नका जास्त,
हा करूया ना आता काढ.
बेबी.
टिक्का छोटा लावला जाईल फोटो.
एकानेच टीका लावा.
हा इकडे बघ वरती.
मी
हा सगळेजण लास्टला सगळेजण.
सौम्य ती बोलली ना मी, म्हणून तर मी म्हणाली मी. मला दिसताय.
नाही ना विकले केस माझे, सांग मग मला, मम्मी केस विकले बोलते.
A few moments later.
ए कागद बिगद असेल ना त्याच्यात, ए कागद, परत पेपर आहे. अरे बारीक बारीक
A few moments later.
पहिलं गिफ्ट आलेलं आहे आपल्या ताई आणि भाऊजीकडून. सो बघू शकता टी शर्ट आलेलं आहे एकदम ब्रँडेड मध्ये,
कागदात गाणं
मस्त आहे. Thank you so much भाऊजी आणि ताई.
मला
काही जे दुसरं गिफ्ट आलेलं आहे आपल्याकडून, आपल्याला दादा आणि वहिनीकडून. सो चला अनबॉक्सिंग करूया आपण.
नवे बेबीला
त्याला करू दे.
साईडला लावा ना.
इकडे येऊ नको.
ते पण लावा त्या खांद्याला.
दुसरं टी शर्ट आहे, चला
मला पण ती अशीच करत होती.
टी शर्ट आहे. आता ही पण खोलत नाही, तुम्हाला असं दाखवतो, घालून नंतर दाखवतो सगळं याचं. सो बघू शकता, हे आपले दादा वहिनी. लहानपणापासून मी इकडेच शिकलो आणि सर्व काही इकडेच. सो हा माझा मोठा भाऊ आणि आपल्याला गिफ्ट आलेलं दोघांकडून. सो गाईज, आता हे आलेले आहे आपल्या मोठ्या ताईकडून आणि मोठ्या भाऊजीकडून गिफ्ट, आणि इकडे दोन बाचे आणि इकडे एक छोटा भाऊ आपल्या सर्वांकडून दुसरा गिफ्ट, तिसरा गिफ्ट आहे. सो आता अनबॉक्सिंग करूया, चला. सो आपल्याला भेटलेला एक शर्ट. आपल्याकडे दुकान आता खोलणार आहे, भरपूर शर्ट झालेले. Thank you so much सर्वांना. आणि आणि काय बोलू, भरपूर सारे गिफ्ट भेटले, खूप सारा प्रेम दिलं.
आदर्श नगरला म्हणा.
Thank you so much. So guys, आपल्याला गिफ्ट आलेलं आहे सख्या बहिणीकडून आपल्या, आणि हे गिफ्ट तिने स्वतः पैसे कमवून दिलेले आहे. इंस्टाग्राम वर पण आपली छोटी बहीण पण भरपूर सारा प्रेम भेटतं तिला व ती सुद्धा व्हायरल होते. सो तिच्या कष्टाने मला गिफ्ट दिलेलं आहे. सो आपण त्याला ओपनिंग करूया, अनबॉक्सिंग. आणि आपल्याला जॅकेट दिलेलं आहे. सो खूप भारी दिलेलं आहे.
पुमा.
Thank you. So तुम्ही तर ओळखतच असाल कोण आहे, सांगायची गरज नाही, लगेच कमेंट देणार आहेत तुमचे. सो श्रद्धा तुम्हाला सर्वांना माहिती असेल.
आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स तुम्ही बघू शकता.
आणि मोबाईल भेटलेले असं वाटतंय.
अनबॉक्सिंग आहे, तुम्ही बघू काय शकता.
चला गिफ्ट बघूया काय दिलेलं आहे श्रद्धाने आपल्याला.
नक्की फोर्टीन प्रो मॅक्स काय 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 माहिती.
असू दे, असू दे, चालेल.
नाही, असू दे, असं पण आहे का?
ह्याच्यामध्ये असणार आहे
आम्हाला कट करा.
वॉलेट आहे गाईज, वॉलेट आहे, वॉलेट आहे.
कागद.
गेस केलं बघ.
येस, वॉलेट आहे. Thank you so much.
O,
आणि सेकंड परफ्यूम आहे.
माझा मला वाटतंय ना पाच वर्ष होऊन गेले असतील पप्पा पप्पांचं वॉलेट म्हणजे त्यावेळी वापरायचो, दहावी का नववी पासून घेतलेलं, तेव्हापासून वॉलेट नाही वापरलं कधीच नवीन, आणि कधी
ते पाय.
फिलिंग्स.
घ्यायची इच्छा पण नव्हती झाली. सो हे तिने दिलेलं आहे, thank you so much. आणि दुसरं आहे
सेकंड परफ्यूम आहे.
iPhone fifteen Pro Max, iPhone fifteen Pro Max.
हे हे बाबू काय धडपडतंय?
आणि हा परफ्यूम आहे आपल्याला. हो काहीच
दादाला दे, दादाला होते.
कोबरा.
कोबरा नवीन ब्रँड आहे.
Cobra बोलते, कोबरा.
Black cobra.
चला, thank you so much. अशी सोबत राहा कायम. ए, ओरडू नका, जास्त ओरडू नका. ए, आता आला. सो गाईज, फायनली आपलं Celebration वगैरे सर्व झालेलं आहे आणि तुम्ही बघितलंच असाल. तर तू आता आपला नेक्स्ट येतोय, आपल्या पुढच्या महिन्यात अं, गणपती बाप्पा येतात. सो लवकरच आपला पेन हमरापूर साईडचा पण गणपतीचा आपला ब्लॉग येणारच आहे. आताच तुम्हाला हिंट देऊन ठेवतो. सो नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आणि आत्ताचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर ज्यांनी विशेष भरपूर लोकांनी म्हणजे विशेष केलेले आहेत, भरपूर आपल्या फॅमिली मेंबरने विशेष केलेले आहेत, जर ज्यांना कोणाला जर रिप्लाय वगैरे भेटला नसेल तर मनापासून सॉरी. भरपूर डीएम आलेले आहेत. मी हवं तर तुम्हाला इकडे स्क्रोलिंग दाखवतो, बघू शकता. खूप म्हणजे खूप मेसेज आलेले आहेत. मी शक्य होईल तेवढे मेन्शन बॅक भरपूर दिलेत, रिप्लाय सुद्धा दिले. So thank you so much सर्वांना एवढं सर्व प्रेम प्रेम दिल्याबद्दल.
आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही असं सपोर्ट द्याल आणि लवकरच आपले एक लाख फॅमिली सुद्धा म्हणजे इंस्टाग्रामवरती कंप्लीट होणार आहे, त्यासाठी सुद्धा तुमचा भरपूर सपोर्ट भेटतोय. सो असंच कायम सोबत राहा आणि लवकरच भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.